नमस्कार मित्रांनो, paulvaataच्या ह्या भागामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत असतो, ज्या गणपती बाप्पाच्या आपल्या आगमनासाठी आपण वर्षभर तयारी करत असतो, नवीन नवीन संकल्पना आपण अंमलात आणत असतो, तर तो ganeshotsav अवघ्या काही दिवसांवर आला आहे. सध्याच्या कालावधीत तुम्ही बघितलं असतं तर आपला जी गणेशोत्सवाची जी तयारी आहे ती आपण चालू केली असती. विविध प्रकारचे आरास, मंडप आणि त्याची संकल्पना कशी असेल याविषयी आपण नेहमीच विचार करत असतो. तो जो उत्साह असतो गणपतीच्या आगमनाचा किंवा जी मनापासून त्याची सेवा करण्याचा, ती खूप वेगळी असते आणि त्याची जी आगमनाची जी आतुरता ती सगळ्यांच्याच मनात असते. सध्या ह्या वर्षी गणेशोत्सवावर सावट आहे ते कोरोनाचं. तुम्ही बघताय कोरोना विषाणूचा जो हाहाकार आहे त्याची झळ प्रत्येकालाच लागली आहे. लहानापासून मोठापर्यंत असो किंवा गरिबापासून श्रीमंतापर्यंत असो, प्रत्येकजण काही ना काही कोणत्या ना कोणत्या प्रकारे ह्या कोरोनाशी आपलं युद्ध करतायत. तर ह्या कोरोनाच्या संकटात प्रत्येकजण आर्थिक संकटाशी सामना करतोय. ह्यामध्ये गणेशोत्सवाचा मुख्य घटक असणारे मूर्तिकारसुद्धा ह्या संकटातून सुटलेले नाहीत. तर ह्याच गणेशोत्सवाच्या सिरीजमध्ये आज आपण एका नामवंत मूर्तिकाराच्या चित्रशाळेला भेट देतोय. त्याची व्यथा जाणून घ्यावं किंवा ह्या कोरोनाच्या संकटाविषयी त्यांना काय हानी झाली आहे किंवा त्यांची परिस्थिती काय आहे त्याबद्दल आपण आज जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला जसं सांगितलं तसं आपण आलो होतो satish dadaच्या कारखान्यावर. गणपतीची जशी पूर्वतयारी चालू आहे तसेच कारखान्यांमध्ये प्रत्येकाच्या गणेश शाळेमध्ये असे ज्या मूर्त्या बनवण्याची कामं सुरू झाले. तर आज आपण satish dadaच्या कारखान्यावर पोहोचलो आहे, तर तिकडे जाऊन बघूया मूर्ती बनवण्याचं काम कसं आणि काय चालू आहे.
दादा, तुझ्या ह्या कारखान्याला आज आपण भेट दिली आहे. खरंच तुझ्या हातून ज्या घडणाऱ्या मूर्त्या आहेत त्या खरंच खूप देखीव आहेत, देखण्या मूर्त्या आहेत. आणि मी आता 2-3 दिवस इकडे तुझ्याबरोबर होतो, तर ह्या ज्या तुझी कलाकारी आहे किंवा ती आमच्या डोळ्यात अक्षरशः पारणं फेडते, जी डिटेलिंग आहे ती खूप मस्त आहे.
<laughs> ह्याचं
तर त्याची सुरुवात कुठून झाली आणि कशी झाली?
खरं बोललं तर ह्याचं सगळं श्रेय भक्तगणांना जातो, आईवडिलांना जातो. ह्यांच्या आशीर्वादामुळेच आज आपण एवढं मूर्त्या घडवू शकतो. आणि भक्तगण खुश, माझे ग्राहक खुश, त्यांना जे आवडीनिवडी पाहिजे, त्यांना जे सुंदरता लागेल कामामध्ये, हे त्यांच्या आशीर्वादामुळेच माझ्या हातून घडतं. बस बाप्पाला एवढंच सांगणं आहे की असेच भरपूर भक्तगण आपल्याला मिळो आणि त्यांच्या आशीर्वाद मिळो आणि त्यांच्या ह्या आशीर्वादामुळे आपण ही मूर्ती सुंदरता येऊन सुंदर कशी साकारू ह्याचा आमचा मूर्तिकारांचा प्रयत्न असतो.
तर याची सुरुवात कधीपासून झाली किंवा किती वर्षापासून तू ही कामं करते ते थोडंसं थोडक्यात.
<laughs> तसं बोललं तर मी थोडक्यात तसं बोललं तर माझे भरपूर अशा इंटरव्ह्यू वगैरे झाल्या, त्याच्यात मी माझी पूर्ण जे लाईफ लहानपणापासून कशी गेली ते मी सगळं थोडक्यात आता सांगतो. भरपूर मीडियामध्ये पण मी सांगितलेलं आहे की आमची हालाकीची परिस्थिती आणि murtikar बोललं तर सदैव हा हालाकीतच असतो. आज कोणीही त्याला सपोर्ट करत नाही. आज राजकारणी असो किंवा शेजारपाजार कोणीही मूर्तिकाराला कधी सपोर्ट नसतो, पण मूर्तिकाराला सपोर्ट देणारी आहे ही म्हणजे ही माती. ह्या मातीलाच तो घेऊन खरा murtikar घडत असतो. आणि तसं बोललं तर गरिबी तर असतेच, पण ह्या सगळ्या मूर्तिकलामध्ये आम्ही खरा म्हणजे उपासक आहोत ते सरस्वतीचा. त्याच्यामुळे सरस्वतीचे उपासक असल्यामुळे आम्हाला जेवढं होईल तेवढं कलाकौशल्य आणि ही जी पारंपरिक सांस्कृतिक कला आमच्या वाट्याला आमच्या आईवडिलांमुळे आली आहेत ती आम्ही अजून पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. आणि प्रत्येक वेळेला प्रत्येक दर दिवशी आम्हाला या मातीला नवीन असा आकार देण्यात आनंद मिळतो.
तर दादा, सध्या तू बघतोय आपल्या ज्या परिस्थितीत किंवा तुम्ही सगळेच बघताय सध्या या ganeshotsav किंवा आपल्यावर जे कोरोनाचं संकट आलं त्यामध्ये गरिबापासून श्रीमंतापर्यंत सर्वच या कोरोनाने होरपळून गेलेत. सगळ्या काही जणांवर उपासमारीची पाळी सुद्धा आली आहे. तर ह्या कोरोनाचा या आपल्या व्यवसायावर किंवा कलाकारीवरती कसा फरक पडलाय ते थोडंसं सांगशील?
फरक पडला आहे म्हणजे भरपूरच फरक पडला आहे. आज मोठ्या मूर्त्यांपासून मी तर आज जवळजवळ लालबाग परिसरातल्या पण गिरगाव परिसरातल्या पण मोठ्या मूर्त्या मी साकारायचो. तसंच यंदा करोनाच्या पार्श्वभूमीवरती इतका फरक पडला आहे की आम्हाला मोठ्या मूर्त्या गव्हर्मेंट आणि ह्या सगळ्या करोनाच्या पार्श्वभूमीवरती आम्ही सगळा विचार करून 3 फुटापर्यंत आम्ही ह्या मूर्त्या साकारण्याचा प्रयत्न करतो आहे की घरगुती मंडळांना 1-1.5 फुटापर्यंत 3 इंचापासून ते लास्ट 3 फुटापर्यंत मातीच्या मूर्त्या आम्ही देऊ शकतो. आणि आता वेळ पण तेवढी राहिली नाही, 1-1.5 महिन्याचाच कालावधी राहिला आहे, तरी पण आमचा प्रयत्न असणार सुंदर ते ऊन सुंदर अशी मूर्ती मातीत घडवून भक्तगणापर्यंत पोचवण्याचा आम्ही सकल आमचा प्रयत्न चालू आहे. आणि बस करुणा आहे, या पार्श्वभूमीवर प्रत्येकाने प्रिकॉशन घेतली पाहिजे. जसे माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, मोदी साहेब, जेवढे पण आपले प्रशासन आपल्याला जे निर्देश घेत आहेत ह्या करोनाच्या पार्श्वभूमीवर ते निर्देशाचं आपण पालन केलं पाहिजे. सॅनिटायझर वगैरे करून जेवढं शरीराला स्वतःला पण जपावं आणि इतरांना पण जपावं एवढी काळजी घेऊन शेवटीला संकट ह्या आपल्याला काय आलेलं आहे त्याला कसं मात करावं आणि त्याच्यातनं आपला उपजीविका कशी आपण करू त्याच्यासाठी हे आम्ही छोटे गणपती यंदापासून चालू केले आहेत. फक्त प्रशासनाने सुद्धा आम्हाला आमच्यावरती लक्ष द्यावं आणि ही सांस्कृतिक कला ही जी आमची आम्ही जपतोय तिला आम्हाला आज जगातल्या लेवलला न्यायचं आहे आणि त्यासाठी ह्या मूर्तिकारांच्या ज्या संकट आहेत, उपासमारीचे वगैरे हे समस्या आहेत, ह्या निवारण्यासाठी प्रशासनाने पण आम्हाला मदत करावी. जागेपासून, भांडवलापासून. आमचा तर असा पण विचार आहे, जर ही सांस्कृतिक कला आपल्याला कायमची प्रदूषणविरहित असे गणपती जर आपल्याला कायमचे करायचे असेल तर प्रशासनाने प्रत्येक मूर्तिकाराला, या खऱ्या मूर्तिकाराला जो खऱ्या हाताने मूर्त्या घडवतो अशा मूर्तिकारांना सपोर्ट करावं. प्रत्येक शाळा, कॉलेज, शासकीय जागेमध्ये त्यांना जागा द्यावी आणि तिथे हा murtikar वर्षभर मूर्त्या बनवेल, तसंच शाळातल्या कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना पण शिकवेल आणि असे कलाकार दरवर्षी हा कलाकार पैदा होत राहील आणि प्रदूषणविरहित पण आम्ही गणपती करू. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला सामोरं जाऊन आपण येत्या 2021पासून अशी तयारी सर्व मूर्तिकारांनी करावी की जेणेकरून मातीच्या सुंदर त्या सुंदर मूर्त्या घडवाव्यात आणि जेवढं होईल तेवढं प्रदूषण टाळावं. राहिला विषय मोठ्या मूर्त्यांचा, आज पूर्ण जगाचं लक्ष आज आपल्या महाराष्ट्रावरती आहे की सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे ganeshotsav आणि ganeshotsav म्हणजे सगळ्यात मोठ्या मूर्त्या बनवण्याची जी कला कसब आहे ती murtikar दाखवतो, मंडळ त्याला आधार देतो आणि अशा जोरावरती ganeshotsav हा मोठ्या मूर्त्या जर आपण करायचा असेल तर त्या POP मीडियमच वापरलं जाईल. तर सरकारने पुढच्या वर्षी, येत्या वर्षी आम्हाला असं वाटतं की मोठ्या मूर्तीवरती एक 20 ते 21 फुटाचं एक निर्बंध असावं, त्याच्यावर नसावं आणि ज्या छोट्या 3 फुटाच्या खालील ज्या मूर्त्या आहेत त्या मातीच्या असावेत. त्याच्यामुळे प्रदूषण पण रोखलं जाणार आणि कलाकौशल्याची पण वाढ होणार. आणि जो गणेशोत्सवावरती आधारित लोकमान्य टिळकांनी हा जो उत्सव साजरा केला, हा सगळ्यांना एकत्रित करण्यासाठी आणि प्रत्येकाची ह्या गणेशोत्सवावरती उपजीविका असते. तो रोडवरचा अगरबत्ती विकणारा असो किंवा हार विकणारा असो किंवा आमच्याकडे करणारा कारागीर असो किंवा आमची उपजीविका असो, ह्या सगळ्या डायमंडवाल्यापासून ते वस्त्र नेसवणाऱ्यापासून जेवढे कलाकार आहे या गणेशोत्सवशी निगडीत, त्या सगळ्यांचं भलं होण्यासाठी कुठेतरी पुढच्या वर्षी येत्या वर्षी आपण जय्यत तयारी करू. ह्या वर्षी ठीक आहे करोनाच्या पार्श्वभूमीवर, पण येत्या वर्षी नक्कीच आपण तयारी करू, जोमाने मोठे गणपती बनवू आणि छोटे होऊन गणपती बनवू, ते सुद्धा मातीचे. असा सगळ्या मूर्तिकारांनी जोर लावून ह्या पुढची तयारी आपण वाटचाल करू.
तर दादाकडनं आता आपण बघितलं तर अजून एक दादा तुला प्रश्न विचारायचा आहे, हे जे कलाकारी किंवा जो वारसा तुझ्याकडे आलाय त्याबद्दल थोडंसं माहिती सांग, किंवा ह्याच्या पुढे तू कसं काय करणार आहे, प्रोव्हिजन काय असेल त्याबद्दल थोडंसं मला सांग.
हा वारसा तसं बोललं तर मला वडोलीपार्जितच हा वारसा भेटला आहे. माझे <clears throat> वडीलच मूळतःच कलाकार होते. आम्ही जातीवंत कुंभार आणि त्याच्यामुळे वडिलांमुळे हा आशीर्वाद मला भेटला आणि ह्या मातीत आकार देण्याचं भाग्य मला लागलं. तसेच माझ्या पाठी भरपूर गुरूंचासुद्धा आशीर्वाद आहे. विजय खातू, किरण शेट्टे, शिवलकर, घोलप अण्णा, असे भरपूरच मला ह्या लाईनीमध्ये गुरु भेटले आणि ह्या गुरूंनी मला घडवलं आणि तिथे घडता घडता आज मी लहान मूर्त्यापासून ते गणेश गल्ली, mumbaicha raja अशा मोठ्या मोठ्या डायरेक्ट जॉबसुद्धा प्लास्टरमध्ये मी कामं करतो. आणि हा वारसा मला तर असं वाटतं आहे की माझ्यानंतरसुद्धा हा वारसा इतर सगळ्या लहान मुलांपासून ही ती माझी तयारी असतेच चालू. मी शाळा कॉलेजमध्ये पण जाऊन एक सकाळ पेपर वगैरे ह्या लोकांचे माझ्याकडे येतात, मग त्यांच्यामार्फत मी शाळा कॉलेजमध्ये पण जाऊन त्यांना ट्रेनिंग देतो.
हां.
आणि आता करोनाच्या पार्श्वभूमीवर इकडे तिकडे शाळा वगैरे कॉलेज बंद आहे, तर आता माझा मुलगासुद्धा ह्या लाईनीत उतरतो आहे, त्यालासुद्धा मी असे छोटे मोठे गणपती त्याला ट्राय करायला देतो.
हां.
आणि नक्कीच ह्यापुढे माझा मुलगासुद्धा हा वारसा चालवेल आणि असेच आपण प्रत्येकात एक कलाकौशल्य भरावं आणि ते प्रत्येक कलाकार व्हावा, प्रत्येक मुलगा कलाकार व्हावा, मुलगी कलाकार व्हावी, ही माझं ध्येय आहे आणि त्याच्यासाठी मी आटोकाट प्रयत्न सदैव करणार.
हां.
धन्यवाद.
तर तुम्ही बघितलं दादाने आपल्याबरोबर खूप मस्त गप्पा मारल्या.
खरं तर असे हे आपल्या कर्तृत्वाने किंवा आपल्या कलाकाराने मूर्ती बनवतात, तसंच त्याच्या मागच्या असणाऱ्या समस्याही खूप मोठ्या आहेत. तर ह्या निमित्ताने त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या आपल्याला ऐकायला मिळाल्या. खरंच या समस्यांवर कुठेतरी मार्ग निघणं गरजेचं आहे. आणि दादाने जसं सांगितलं तसं निसर्गाला समरूप अशा किंवा नैसर्गिक पद्धतीने आपण हा ganeshotsav साजरा करू शकतो. फक्त गरज आहे थोडी मनावर घ्यायची. जर तुम्ही प्रत्येकाने POP किंवा प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या न बनवता जर मातीच्या आपल्या पारंपरिक मूर्त्या अशा बनवल्या तर त्यातून निसर्गाला सुद्धा खूप मदत होईल आणि जो आपला ganeshotsav आहे तो त्याच जोशामध्ये साजरा होईल. ह्या वर्षी सध्या कोरोनाचं संकट आपल्यावरती आहे, तर कोरोनाच्या या संकटामध्ये आपल्याला समजलं आहे की आपण म्हणजे ह्या उत्सवाची प्रचंडता न दाखवता आपल्या जो भावना आहेत त्या आपल्यासमोर आपण त्याच जोशामध्ये आपण ठेवून ganeshotsav साजरा करू शकतो. चला तर दादा, पुन्हा भेटू.
धन्यवाद.
तर तुम्ही बघितलं जो गणेशोत्सवामधला महत्त्वाचा भाग असतो murtikar, अशा सतीशच्या कारखान्याला आज आपण भेट दिली. एवढ्या मोठ्या मूर्त्या निर्माण करणारा हा कलाकारसुद्धा ह्या कोरोना संकटापासून वाचलेला नाही आहे. सध्या त्याच्यात कारखान्यावर तुम्ही बघितलं जसं मातीच्या मूर्त्या बनवत आहेत आणि मोठ्या मोठ्या मंडळाच्या मूर्त्या तो घडवत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं ह्या वर्षीचा जो ganeshotsav आहे तो आपल्याला कोरोना संकटाचं भान ठेवून साजरा करायचा आहे. आणि जसं आपण दरवर्षी उत्साहाने साजरा करतो, मोठेपणात आपण जो ganeshotsav साजरा करतो तो ह्या वर्षी न करता आपल्या जो मनातून भावना आहेत त्या भावना मोठ्या ठेवून आपल्याला हा ganeshotsav साजरा करायचा आहे. तर पुन्हा भेटू अशाच गणेशोत्सवाचा नवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत पाहत राहा आपला आवडता चॅनल paulvaata. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.